ग्रुप कंदूर, एकनाथ दादा पाटील कंदूर आणि सौभाग्य पाटील यांचा राजा.
गाड्या जुडल्या. गाड्या जुडल्या. आजच्या मैदानातला सेमी फायनल चार बोथोय.
पाच पळतोय आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
पाच
हो, पाचवा बैलगाडी मालक फायनलला पात्र. अलीकडे हरण्या आणि रायफल, पलीकडे नंद्या आणि सोन्या लढत झाली.
काटा किर्राशी लढत झाली. कोणी घेतला शेवटच्या क्षणाला निकाल? निकाल कॅमेऱ्यात कैद झाला.
या ठिकाणी डबल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर यांच्याकडून ऑलराऊंडर आप्पाडावर यांना या ठिकाणी 1000चा इनाम ऑनलाईन आहे आणि समाधान करताना 500. मनपूर्वक धन्यवाद. आणि आताच्या सेमीचा निकाल.
सेमी फायनल पाचचा निकाल हा पेंडिंग आहे. हा बी निकाल शेवट दिला जाणार आहे. दोन गाड्यामध्ये सुंदर लढत झाली. अलीकडे डोरलीकरांचा हरण्या आणि त्याच्या पलीकडं आणि वाईकरांचा नंद्या, दोघात लढत झाली काटाकीर. निकाल या ठिकाणी पेंडिंग ठेवलाय. हा निकाल शेवटला दिला जाईल.
आजचे ड्रायव्हर रेटरेकर, आपण किरण अप्पांच्या सेमी फायनल 9 मधल्या गाडीवर बसायला जायचं आहे.
आणि आला होता या ठिकाणी शिरसवडीकरांची रायफल आणि द्वारलीकरांचा हरण्या आणि पड्याल होता.
सेमी फायनल 6 लावून घ्या. एक वती निलेश्वर प्रसन्न, ज्योतिर्लिंग प्रसन्न, लाडेगाव शिरंबे, महेश जाधव शिरंबेकरांचा सुंदर आणि अनिल मोरे लाडेगावकरांचा रणवीर.